तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये कोहिनूर या म्हणजे पार्लरची काही टीम आलेली आहे आपल्याकडं. तर ती सगळी टीम वरती गेलेली आहे आणि मी गेले होते बाहेर. आपल्यामध्ये एक आजी आलेली आहे नवीन, त्या आजीला आणायला मी गेले होते. 6 महिन्यापासून त्या आजी तिथंच अंथरुणाशी खेळत होती. तर म्हटलं आज त्या आजीला आपण घेऊन यावं जाऊन. मी पण आत्ताच आले, त्या आजीला आंघोळ वगैरे घातलेली आहे, आजीवरती आहे, बिलकुल चालता येत नाही आहे. बघूया, प्रयत्न करत राहायचं. आणि खूप दिवस ती बिचारी म्हणजे तिथं होती. तर आता जाऊया वरती आणि वरती ती लोकं आहेत, आजी लोकांना काय करतायत सगळी लोकं हे बघू आपण. हे सर आहेत, तर ह्यांची सगळी टीम आहे. नमस्कार, राम राम. राम राम घालता का ना तुम्ही? <laughs> आमचे सगळे आजी लोक राम राम घालतायत. आणि हे सगळं सामान आहे त्यांचं, काय काय नटवलंय, काय काय करतायत. होय कलावती आजी, पार्लर मध्ये बाबा तुम्ही, हा लय भारी. अक्काला झोप यायली का काय? तर सरांची थोडीशी ओळख करून घेऊया आपण. सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते मॅडम. आम्ही कोहिनूर उद्योग समूह बारामती, कोहिनूरच्या आपल्या 27+ ब्रांचेस आहेत. आपल्या केशवनगर मांजरीमध्ये पण आहे, बारामती, फलटण, दौंड, सातारा, माळेगाव, सोमेश्वर ह्या सगळ्या ठिकाणी आपण कार्य करतोय. आता आपण अकलूजमध्ये पण एक नवीन अपकमिंग चालू करतोय. पण आमचा एक बर्थडे होता 7 तारखेला, त्यावेळेस आम्ही ठरवलं होतं की इथं जाऊन आपल्याला काम करायचंय. हे खूप छान प्रकारे रील्स बनवतात, पण म्हणलं ह्यांना काहीतरी अजून कलर दिल्यानंतर अजून ह्यांच्यामध्ये अपग्रेडेशन होईल आणि ह्यांचं वय असल्यापेक्षा एक 20 वर्षांनी कमी होईल आणि त्यांना अजून काम करण्यास भरारी मिळेल. त्यासाठी आम्ही एक छोटासा केलेला प्रयत्न आहे मॅडम. हा 3 ते 6-7 जणांचं झालंय बऱ्यापैकी. तिकडे पण बॅक साईडला झाले, आता एक 4-5 जण राहिलेत फक्त.
राहिले तुमचं खूप मोठं कार्य आहे खरं तर आहे ना, स्त्रीला नटवल्यावरती कितीतरी सुंदर दिसते. आणि नवरात्रीमध्ये तुम्ही तिचा आज जे इथं सगळ्या माझ्या आजी लोक आहेत त्यांचा जे तुम्ही सात शिंगार आता हे करून देणार आहात.
मंगळवार पण आई साहेबांचे आम्ही फार मोठे भक्त आहेत तुळजापूरचे.
हा, मग आई साहेबांनीच पाठवलंय, म्हणले असतील जावा तिकडं बघा जरा, ते जरा रील्स.
हा, आई साहेबांनीच पाठ.
कालच एक आमची नवदुर्गा झाली होती आमची, बघा अनिता आजी तिकडं, आता बघा कसला लुक येईल त्यांना खरंच.
हा घ्या ना, धुवायला घ्या.
हा दाखवलं का?
नाही नाही, धुवायला घ्यायला लावा त्यांना.
हा आता वैशूने आणले इकडं हे शॅम्पू.
ठीक,
मध्ये जाऊन पहिलं धुवायला सांग, तू जरा मध्ये जा. कुमार मॅडम बसल्यात.
थोडस मदत करा त्यांना.
हा नाही नाही करल ती, करल करल.
हा, पाठ दिसून थोडं.
हे बघा 90 वर्षाच्या आजीला पण तुम्ही केलंय म्हणजे काय सर भाग्य लागते माहितीये का? आज तुमची आजी आहे ती.
Thank you thank you. आम्ही फार खूप खूप छान.
हा छकुले लय नटली बाबा तू.
आता काही खरं नाही, मग इन्स्टावर धमाकुळच आहे बाबा.
इन्स्टावर आता धमाकूळ करणार आहे त्यांना. माझी हीच इच्छा आहे की त्यांनी इन्स्टावर आता धमाकूळ करावं.
नाही नाही, खरंच खूप छान आहे तुमची टीम पण सर. कसं धन्यवाद म्हणून हेच कळत नाहीये.
नाही नाही मॅडम, धन्यवाद.
हे लोक कुठंतरी रस्त्यावर फिरत होते.
आमचं हे देणं होतं.
नाही नाही, तुम्हाला एक मला सांगायचं, ही लोक कुठेतरी रस्त्यावर भटकत होते, ह्यांच्या जवळ जाण्यासाठी सुद्धा लोक भेट होते आणि ह्यांना कुणी हात पण कधी लावत नव्हतं. पण आज
नाही, तुमच्या माध्यमातून आम्हाला ही थोडीफार छोटीशी सेवा करायला मिळते, त्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद. तुम्ही खूप मोठं काम करता ह्यांना सांभाळणं म्हणजे लोक आज स्वतःच्या आई वडिलांना पण सांभाळत नाहीयेत, पण तुम्ही ह्यांच्यासाठी राबताय दिवस रात्र आणि तुम्ही आदरणीय आपल्या माईंचा वारसा पुढे चालवताय.
नाही तुमचे म्हणजे खरंच बाबा तुम्हाला एक असा व्हिडिओ बनवून दिला मी यांचा की म्हणचाल काय हे खरंच सगळे तरुणच दिसतायत.
तरुणच नाही, माझी इच्छा तर त्यांनी तरुणच व्हावं.
<laughs>
त्यांनी अजून 10-15 वर्ष तुम्हाला असं त्यांनी आरशात बघितल्यानंतर त्यांनी
होय, स्वतःला असं एकदम फ्रेश वाटलं पाहिजे त्यांना. चकुले खूप आशीर्वाद आहे म्हणा, 100-200 वर्ष आशीर्वाद.
लई आशीर्वाद तुम्हाला दादा. 100 वर्ष, 150, 100 वर्ष.
धन्यवाद धन्यवाद.
हा, आम्ही आशीर्वादाशिवाय काय नाही देऊ शकत म्हणा.
नाही नाही, thank you thank you तुमच्या आशा.
Thank you.
तर चला, सरांचे चालल्यात कामं त्यांची, बघू आता सगळ्यांचं शेवटला लुक बघू कसं होतंय ते, कसा होतंय बघू.
शेवटला कसा लुक होतोय फायनल लुक त्यांचा.
भरपूर महागडे वस्तू म्हणजे जे काही त्यांचं असतं ते.
ते आपण वेल्ला कंपनीच्या दिले, आपले वेल्लाशी टाईप आहे कंपनीचा
हां हां हां, बरेचसे त्यांचे काय प्रोडक्ट म्हणतात काय आता सर मी कधी पार्लर नाही गेलेली म्हणजे, पण
वेल्ला. हा नाही नाही नाही, चांगले हे सगळे आपण स्टँडर्ड कंपनीच्या दिले त्यांना वेल्ला वगैरेचे.
हां हा ना, हां हां,
हा, आणि हे पण डेव्हलपर त्यांचे दिले त्यांचे पण.
नाही नाही, धन्यवाद. हे आम्हाला कधी मिळालं नसतं आमच्या माता माऊल्यांना.
नाही नाही, तुमचा पण मॅडम करायचं आहे आम्हाला तुमचा पण
<laughs> खूप छान झाले. चला आजी, आता तर गोऱ्या गोऱ्या दिसताय तुम्ही, एकच नंबर दिसताय. मन आजी इकडे बसले, मन आजीला नटवले. त्या तिघींचं धुवायचंय अजून. कुंभार मॅडम बसले तिकडं.
वॉश व्हायचं त्यांना. कुमार मॅडम रेक्टर रेक्टर
हा, ही
व्यवस्थित, thank you.
Thank you म्हण सर तुम्हाला, thank you.
नाही नाही
<laughs> दादांना म्हण thank you म्हणून.
नाही नाही
तुझी खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली.
दादा
नाही नाही, त्यांना आता मॉडेल बनवायचंय चांगलं आपल्याला.
अहो, लय भारी येते नटायला तर येत.
रॅम्प वॉक करणार त्या. ही कलर जात नाही हा शक्यतो, फक्त नवीन जे ह्यो चालतो 7-8 महिने, पण जी नवीन येणार तीच पांढरे असेल तर पांढरे येतील, पण हा असाच चालतो कंटिन्यू.
हा, किती दिवस राहतो? हा ना, हा.
गरम मस्त यावं.
बस का?
काय नाही, एकच मिनिटात.
बाय सुंदरी सुंदरी.
आम्हाला आहे
अरे बापरे, हवा लागते हवा. कसं वाटतंय?
गरम गरम.
कुमार मॅडम झोपू नका.
ते स्किन गोरी असल्याने अजून जास्त
काय नाही.
हा
दिसते.
फेस गोरे असल्यावर बघा ना, लुक बघा कसं झालं, ट्रान्सफॉर्मेशन बघा,
व्यवस्थित कसं करतायत दादा?
चांगली करते.
मेकओव्हरच केलं.
तुला आवडलं?
आवडलं.
बरं, दादांच्या पार्लर मध्येच जायचं, मांजरीला पार्लर आहे दादांचं, जायचं मग तिकडं दादा संग गाडीत.
बर. हा.
इथे हेअर स्पा करायचा.
हा हा, तिचं एक म्हणणं असतं दादा, व्यवस्थित कसं करतायत.
व्यवस्थित.
आपण छकुलीकडे जाऊ.
मस्त.
तू सुंदरी सुंदरी,
कसं वाटतंय तुम्हाला आता?
कसं वाटतं छकुली तुला?
आता दुसरा जन्म दिला तसं वाटते.
बघा. हो हो हो,
तर खूप सारे म्हणजे चांगले प्रोडक्ट वापरले दादांनी, एक नंबर.
ठीक ठीक आहे. नाही, राहून दे ते.
हा हे बघा, जे 6-6 महिने ह्यांना निघणार नाहीयेत एकदम असे.
ठीक आहे, ठीक आहे. काय? हां,
आणि त्यांचे प्रोडक्ट इथं नव्हते पण मांजरीत संपले होते, तर त्यांनी बारामतीहून रात्री म्हणजे झोपले नाहीत दादा, व्हिडिओ बघितले तसं, आणि मागून सकाळी आलेले आहेत.
बारामती गेलो.
तर खूप छान करतायत. अक्का, आओ बाई, अक्का बाई कशा दिसताय?
त्याला ड्रायर मारा त्यांना थोडासा,
कसले काळे भोर केस दिसतायत अक्का.
थोडा ड्रायर मारा त्यांना, नाही का?
माझे सगळे लेकरं आहे ना, होय सर, तुम्ही तरुण करून दिलेत.
Thank you, thank you.
<laughs> बरोबर आहे का नाही? सगळी लेकरं तरुण झालेत. सुंदर आजी
ते आमच्या सुंदर आजी अजून सुंदर होणार.
<laughs> कशी दिसते पांढरी शुभ्र, पिना लावल्या जुट्टे, राहू दे असेच, नका काय करू, सोडा.
सोडू मग.
कसं झालंय?
जरासं आजारी पडतील, थोडं ड्रायर मारले पाड.
व्यवस्थित झाले दादा. Thank you, bye bye, good night.
धन्यवाद.
आता झोपायचा टाइम झाला.
आता तुम्ही एकदम तुमचं वय 25 वर आलंय, 25.
परत व्यवस्थित आमचा व्हिडिओ कायम पहा. Thank you, bye bye, good night.
Thank you.
Like करा, कमेंट करा, आमचा व्हिडिओ कायम पहा चांगला.
शेअर करा, शेअर करा, शेअर करा, शेअर करा.
आज <laughs> तुम्हाला सांगते ती आज काय झाले काय माहिती तिला. तू लय छान दिसते माहितीये का? खूप छान असं कलर करतायत. आणि अनिता ताई त्यांना करमणूक म्हणजे खूप छान गातायत. या दादांना खूप गाणे आवडलेत अनिता ताईचे. अनिता ताई गाणं म्हणा, अनिता ताई गाणं म्हणा.
आवाज पण छान आहे त्यांचा, खूप छान.
छान आहे, धन्यवाद.
छान आहे, खूप छान.
तुम्ही खूप छान असं सगळ्यांना केलेलं आहे आणि खूप आशीर्वाद आहेत तुम्हाला ह्या सगळ्या आजींचे.
Thank you.
आणि सर तुम्ही तर काय नाही, आज माझे सगळे लेकरं एकदम तरुणच करून सोडले. हा नवरात्रीच्या माझ्या अन्न
90 वर्षाच्या आजीला 19 वर्षाचे केलं.
<laughs> खरंच खरंच किती लांब आहेत बघा ना वत्सल आजीचे केस. होय वत्सल आजी, खूप छान आहेत तुमचे केस, मस्त. आता पातळ आहेत पण मऊ झालेत का सिल्की सिल्की?
छान झालं.
मस्त.
इथं सगळ्याला सवय आहे व्यवस्थित म्हणायची. हा, राहू द्या आता, अर्ध नका नटू, राहू द्या.
त्यांना हे पण लय खुश झाले. तर तुमचं काय नाव?
हा, कुमार मॅडम.
त्यांचं काय नाव? नाही, ह्यांचं अक्का.
अक्का. हा, अक्काच लयच नटायला लागली अक्का.
नाही नाही, चांगलं, त्यांना भारी वाटलंय.
अक्का
मस्त झालं हलकं.
हलकं झालंय बघा.
ती बघा ना, ते ते अरे बापरे, ऍक्शन करते ऍक्शन. आणि केस सगळ्यांचं.
नाही, ते आनंदच वेगळा ते.
जिंदगी उसी की है जो किसी का हो गया, प्यार ही में खो गया. ये जिंदगी उसी की है, ये बहार.
काय शब्द देऊ आज ह्यांच्याकडे बघितल्यावर कळत नाहीये. तर कोहिनूर म्हणून ह्यांचे टीम आहे.
हेअर अँड ब्युटी.
हा, हेअर अँड ब्युटी टीम आहे. तर दादांचा वाढदिवस झाला 7 तारखेला आणि दादांना एक इच्छा होती की मी कुठल्या तरी वृद्धाश्रमात म्हणा, लहान मुलांच्या आश्रमात म्हणा जाऊन माझी टीम घेऊन जाऊन सेवा करावी. बऱ्याचशा गोष्टी बरेचसे लोक देत आहेत, पण आपण जाऊन तिथं काहीतरी असा लुक द्यावा आजींना की त्यांच्या पाठीमागं 20 वर्ष त्यांना जाता येईल आणि त्यांना त्यांचं रूप बघून त्यांना त्यांच्या स्वतःवर प्रेम होईल, असं एक लुक दिलं माझ्या आजींना. खरंच म्हणजे कौतुक करणार नाही, आशीर्वाद आहे इथल्या सगळ्या आजींचा. ही जी सगळ्या आपल्या आजी बघताय शोध वृद्धाश्रमातल्या, काय दिसतंय ह्यांच्या चमत्कार आणि कशा झाल्यात. 2 वाजल्यापासून इकडे ही मुलं आहेत, यांनी इतकी मेहनत केलेली आहे आणि खूप छान यांना लुक दिलेला आहे. खरं सांगते, म्हणजे नवदुर्गा तर आहेच, नवरात्री तर चालू आहेच, पण ह्या पोरांनी मनाने तनाने आणि खूप प्रेमाने प्रत्येक आजीला मसाज करून दादांनी सांगितलं प्रत्येक गोष्ट करा ह्यांच्यासाठी आणि भारीतली भारी वस्तू जे प्रोडक्ट असतात, काय आता असतात ह्यांच्या पार्लरमध्ये, हा वेल्ला प्रोफेशनल, ते सगळे आणून व्यवस्थित ह्यांना सगळ्याला, कुणाला थंडी वाजेल, गार लागेल, खरंच म्हणजे ही अशी सेवा तुमच्यासारख्या तरुण मुलांनी पुढे येऊन जे काही तुम्ही आज समाजासाठी करताय काम, तुमचे जे काही बिझनेस आहेत, तर तिथं जाऊन हीही सेवा दिली पाहिजे आणि तुमच्याकडून ते घडलं पाहिजे.
वेल्ला वेल्ला प्रोफेशनल.
आज कसं वाटतंय मंगल मावशी?
छान वाटतं.
आयुष्यात मंगल मावशींनी पहिल्यांदा केलेलं आहे. येरवड्यामध्ये कितीतरी वर्ष घालवले आहेत. मोना आजींनी पहिल्यांदा केलेला आहे. ही सुंदर आजी, काय होता तो चेहरा तुम्हाला दिसेल आणि आता बघा ही पहिल्यांदा केलेला आहे. आणि आम्ही जबरदस्ती कुणालाच केलेली नाहीये.
आज सरांचं चेहरा बिहरा सगळं वेगळंच केल्याचं आहे.
होय, आम्ही केले का जबरदस्ती? त्यांच्या मनाने त्यांना वाटलं एकमेकीकडे बघून ती सुंदर दिसते तर मी का नाही. तर आज माझ्या सगळ्या लेकरांवर जे रूप आणलेलं आहे ते या परशुरामानी. <laughs> तर ही परशुराम आमच्या इथे ह्या दुर्गा मातांसाठी आलेले आहेत. तर खरंच खूप आशीर्वाद आहेत दादा. अगं बाई,
आता आम्हाला सरांनी वेगळंच केलंय काय तर.
चांगला बेटा होऊन दे, गणपती येऊन दे.
अरे बापरे, काय खरं नाही तुम्हाला अंग पुसायला.
Thank you.
हा छकुले.
आजी.
हो.
हा, आशीर्वाद म्हणावं.
आशीर्वाद.
हा.
आशीर्वाद, धन्यवाद.
आशीर्वाद दादा.
तुम्ही खूप
आशीर्वाद सर.
खूप खूप आशीर्वाद.
खूप वेळ घालवलाय आज आमच्यामध्ये बरं. हा, सगळ्या आजींना देते एक एक.
आशीर्वाद, आशीर्वाद आमचा तुम्हाला.
आशीर्वाद दादा. खूप खूप आशीर्वाद.
दादा आशीर्वाद, आशीर्वाद.
Thank you.
तर खूप सेवा घडली, दादांनी आज खूप सेवा केली आहे. तर अगो बाय, मोनाजीचे तर कडकडा बोट मोडले. खरंच आज मनापासून सेवा केली आहे त्यांचे. कितीतरी आज हे आहेत, पण त्यांनी सगळे क्लायंट तिकडं तिकडं बंद ठेवून आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये भेट दिलेली आहे. तर माझ्याकडून, ह्या बहिणीकडून खूप खूप धन्यवाद आणि खूप सारा आशीर्वाद आहे. हा, खूप छान केले ना. आधी तिकडं, आधी तिकडं. हा.
हा, त्यांना माहिती सेवा कोणी केली.
सेवा केला. आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद.
हा.
धन्यवाद आजी, धन्यवाद.
आशीर्वाद.
अगं बाई, खूप आशीर्वाद, बहुत बढिया.
धरा.
धन्यवाद, आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद. 100 वर्षे, 150 वर्षे.
धन्यवाद.
<laughs> खूप सारा आशीर्वाद आहे. काय खरं नाही बाबा आज. अरे बापरे, अरे बापरे, एक वेगळाच लुक आलाय बाबा, काही खरं नाही.
सगळे कॉलेज गर्ल झालेत, कॉलेज गर्ल.
हा, दादांनी तसं केलंयच, कॉलेज गर्ल केलंय. आता आता कॉलेजला पण ऍडमिशन करा.
हा, आता फक्त तुम्ही कॉलेज त्यांना सॅक घेऊन द्या कॉलेजला.
<laughs>
छकुली आजी काय पीएचडी करणार का? कशामध्ये करणार छकुली आजी पीएचडी?